गती बल कार्य इयत्ता सातवी सामान्य विज्ञान यावर मुख्य घटकावर काही प्रश्न काढलेले आहेत आणि मग ते मुख्य घटक कोणते, यामध्ये अंतर आणि विस्थापन, चाल आणि वेग, चला एकक शोधूया, त्यांचं त्यानंतर त्वरण, बल आणि त्वरण, यानंतर न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आणि बल, विस्थापन आणि कार्य अशा काही मुख्य घटकावर आपण प्रश्न काढलेले आहेत. प्रश्न असे आहेत की सर्व प्रश्न आद्य निष्पत्तीला अनुसरून हे प्रश्न काढलेले आहेत. आणि जेव्हा मी इयत्ता सातवीमधील गती, बल आणि कार्य हा घटक विद्यार्थ्यासोबत चर्चेच्या माध्यमातून अध्यापन करणार तेव्हा मला ह्या प्रश्नपेढीचा किंवा या उदाहरणांचा मला निश्चितच फायदा होईल. मग फायदा कसा होईल तर आपण ते पाहूया.
आहोत. गती, बल आणि कार्य. ऐकायला कदाचित क्लिष्ट वाटेल, पण तसं नाहीये. आपल्याकडे एक प्रश्नमंजुषा आहे आणि त्यातील प्रश्नांच्या मदतीने आपण या संकल्पना सोप्या करून समजून घेऊया. हा आपला आजचा प्रयत्न आहे की या संकल्पना आपल्या रोजच्या जगण्याशी कशा जोडलेल्या आहेत हे पाहूया.
नमस्कार. अगदी बरोबर. या गोष्टी आपल्या आजूबाजूला सतत घडत असतात. हम्म भौतिकशास्त्र फक्त त्यांना एक नाव आणि एक, काय म्हणतात त्याला, एक व्यवस्थित रूप देतं. आपण सुरुवात करूया अगदी साध्या प्रश्नांपासून. वस्तू हलते म्हणजे नेमकं काय होतं? म्हणजे अंतर आणि विस्थापन यापासून. मग हळूहळू वेग, त्वरण, बल आणि कार्य याकडे वळू.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, अंतर आणि विस्थापन म्हणजे काय हे नक्की, आणि यात फरक काय असतो? एखादं उदाहरण घेतलं तर बरं होईल.
नक्कीच. समजा तुम्ही घरापासून निघून सरळ पूर्वेला तीन किलोमीटर चालत गेलात आणि मग तिथून उत्तरेला चार किलोमीटर गेलात, तर तुम्ही एकूण किती चाललात? तीन अधिक चार म्हणजे सात किलोमीटर. हे झालं तुम्ही कापलेलं अंतर. यात फक्त लांबी मोजली, दिशा नाही. म्हणून ही अदिश राशी.
अच्छा, म्हणजे एकूण किती चाललो ते अंतर. ठीक आहे.
हो. आता विस्थापन. विस्थापन म्हणजे काय, तर तुमची सुरुवातीची जागा घर आणि शेवटची जागा या दोन ठिकाणामधलं सरळ रेषेतलं कमीत कमी अंतर.
या उदाहरणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार ते पाच किलोमीटर असेल एका विशिष्ट दिशेनं. इथे अंतर आणि दिशा दोन्ही महत्वाचे आहेत, म्हणून ही सदिश राशी.
ओके, म्हणजे अंतर म्हणजे एकूण मार्ग आणि विस्थापन म्हणजे सुरुवातीच्या आणि शेवटच्या ठिकाणातलं सरळ अंतर, बरोबर?
अगदी बरोबर. आता याचवर आधारित पुढचा प्रश्न आहे बघा.
हो, तो वर्तुळाकार धावपट्टीचा प्रश्न. एक खेळाडू चारशे मीटरच्या ट्रॅकवर एक पूर्ण फेरी मारतो आणि जिथून सुरुवात केली तिथेच परत येतो. तर त्यानं कापलेलं अंतर किती आणि विस्थापन किती?
हां, तर आता तुम्हीच सांगा बघू, अंतर किती असेल?
हम्म, त्याने पूर्ण फेरी मारली चारशे मीटरची, म्हणजे अंतर चारशे मीटर असणार.
बरोबर. आणि विस्थापन?
तो जिथून निघाला तिथेच परत आला, म्हणजे सुरुवातीचं आणि शेवटचं ठिकाण एकच, तर मग विस्थापन शून्य.
अगदी बरोबर. विस्थापन शून्य मीटर. म्हणजे बघा, वस्तूने हालचाल केली, अंतर कापलं, पण विस्थापन शून्य असू शकतं.
हो, हा तिसरा प्रश्न होता की विस्थापन शून्य असूनही अंतर कापलेलं असू शकतं का? तर उत्तर हो आहे. हे धावपटूचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे.
नक्कीच. जेव्हा वस्तू फिरून मूळ जागी येते तेव्हा विस्थापन शून्य होतं. हा फरक महत्वाचा आहे, कारण यावरच पुढची संकल्पना म्हणजे वेग अवलंबून आहे.
बरोबर. आता किती वेगाने वस्तू हलली याबद्दल बोलूया, म्हणजे चाल आणि वेग यांच्या व्याख्या काय आहेत?
चाल म्हणजे सोप्या भाषेत वस्तू एका सेकंदात किंवा एका तासात किती अंतर कापते. सूत्र आहे चाल बरोबर कापलेलं एकूण अंतर भागिले लागलेला वेळ. ही अदिश राशी आहे, दिशा महत्वाची नाही.
आणि वेग?
वेग म्हणजे वस्तू एका सेकंदात किंवा एका तासात किती विस्थापन करते एका विशिष्ट दिशेने. सूत्र आहे वेग बरोबर झालेला विस्थापन भागिले लागलेला वेळ. ही सदिश राशी आहे, कारण इथे दिशा महत्वाची आहे.
म्हणजे चाल फक्त किती फास्ट हे सांगते, पण वेग किती फास्ट आणि कोणत्या दिशेने हे पण सांगतो.
अगदी. याच फरकावर पुढचा प्रश्न आहे की चाल अदिश आणि वेग सदिश आहे याचा अर्थ काय?
हो.
अर्थ तोच की चाल सांगताना फक्त मूल्य, मॅग्निट्यूड लागतं. जसं गाडी ऐंशी किमी प्रति तास वेगाने चाललीये. पण वेग सांगताना मूल्य आणि दिशा दोन्ही लागतात. जसं गाडी ऐंशी किमी प्रति तास वेगाने उत्तरेकडे चाललीये.
समजलं. आता एक गणित आहे आपल्या श्रोत्यां. एका बसने दोन तासात शंभर किलोमीटर अंतर पार केलं, तर तिची सरासरी चाल किती?
हे सोपं आहे. सूत्र वापरायचं. चाल बरोबर अंतर वेळ, म्हणजे हंड्रेड किलोमीटर भागिले दोन तास.
म्हणजे पन्नास किलोमीटर प्रति तास, बरोबर?
बरोबर, पन्नास किलोमीटर प्रति तास.
ठीक आहे. पण आता एक थोडं विचार करायला लावणारा प्रश्न. एखादी वस्तू वर्तुळाकार फिरते आहे, समजा तिची चाल एकसारखी आहे, तरी तिचं वेग बदलतो असं म्हणतात. असं का?
हा चांगला प्रश्न आहे. इथेच सदिश राशीचं महत्त्व कळतं.
वस्तू वर्तुळात फिरताना तिची चाल जरी सारखी असली तरी तिची दिशा.
दिशा सतत बदलतीये.
अगदी. प्रत्येक क्षणी तिची दिशा बदलतीये. आणि वेग म्हणजे काय? मूल्य आणि दिशा दोन्ही. दिशा बदलली की वेग बदललाच, जरी चाल मूल्य तितकीच असली तरी. म्हणून एक समान वर्तुळाकार गतीत चाल स्थिर असली तरी वेग सतत बदलत असतो.
वाह, हे मस्त आहे. दिशा बदलली तरी वेग बदलतो. आता ह्या सगळ्या राशी मोजायला एककं लागतात. एस आय पद्धतीत काय एककं आहेत अंतर, चाल, बल आणि कार्यासाठी?
हो, एस आय म्हणजे आंतरराष्ट्रीय मानकं. तर अंतरासाठी आहे मीटर एम, चालीसाठी आहे मीटर प्रति सेकंड एम एस, बलासाठी आहे न्यूटन एन आणि कार्यासाठी आहे जूल जे.
आणि चालीचं एकक मीटर प्रति सेकंड एम एस असं का आलं?
कारण चाल म्हणजे अंतर भागिले वेळ. एस आय मध्ये अंतराचं एकक मीटर एम आणि वेळेचं सेकंड एस. म्हणून मीटर भागिले सेकंद म्हणजे एम एस. हे सांगतं की एका सेकंदात किती मीटर अंतर कापलं जात आहे.
बरोबर. आता वेगातल्या बदलाकडे येऊ. त्वरण काय आहे हे त्वरण आणि सूत्र काय?
त्वरण म्हणजे वेगात किती बदल होतोय आणि तो किती वेळात होतोय याचा दर. म्हणजे वेग वाढतोय की कमी होतोय किंवा दिशा बदलतीये, या सगळ्या बदलाचा दर म्हणजे त्वरण. सूत्र आहे त्वरण बरोबर अंतिम वेग सुरुवातीचा वेग भागिले वेळ.
आणि यात धन आणि ऋण त्वरण पण असतं. म्हणजे काय ते? मंदन म्हणतात ऋण त्वरणाला बहुतेक.
हो, जेव्हा वस्तूचा वेग वाढतो तेव्हा त्याला धनत्वरण म्हणतात. जसं की थांबलेली बस सुरू झाल्यावर वेग पकडते. आणि जेव्हा वस्तूचा वेग कमी होतो तेव्हा त्याला ऋणत्वरण किंवा मंदन म्हणतात. जसं ब्रेक दाबल्यावर गाडी हळू होते.
म्हणजे सिग्नलवर थांबलेली बस जेव्हा चालायला लागते तेव्हा त्वरण धन असणार, कारण वेग वाढतोय.
अगदी बरोबर. सुरुवातीचा वेग शून्य, नंतर तो वाढतो म्हणून धनत्वरण.
ठीक आहे. आता हा वेग बदलतो कशामुळे किंवा वस्तू हलायला लागते कशामुळे? इथे येतो बल. बल आणि त्वरण यांचा काय संबंध आहे? न्यूटनचा दुसरा नियम याचबद्दल आहे ना?
बरोबर. न्यूटनचा दुसरा नियम खूप महत्वाचा आहे. F is equal to M A. तो सांगतो की वस्तूवर जेवढं बल एफ लावाल तेवढं तिच्यात त्वरण ए निर्माण होईल. अर्थात तिच्या वस्तुमानावर एम पण अवलंबून असेल. म्हणजे जास्त बल तर जास्त त्वरण, किंवा समान बल असेल तर कमी वस्तुमानाच्या वस्तूत जास्त त्वरण.
यावर एक प्रश्न आपल्या स्रोतात.
हम्म.
एक प्लास्टिकचा चेंडू आणि एक लोखंडाचा चेंडू, आकार सारखाच. दोघांवर सारखंच बल लावलं तर त्वरण कशात जास्त असेल?
तुम्हाला काय वाटतंय?
प्लास्टिक हलका असतो, लोखंड जड, म्हणजे प्लास्टिकचं वस्तुमान कमी. तर मग F is equal to M A नुसार वस्तुमान कमी तर त्वरण जास्त, म्हणजे प्लास्टिकच्या चेंडूत.
अगदी बरोबर. प्लास्टिकच्या चेंडूचं त्वरण जास्त असेल कारण त्याचं वस्तुमान कमी आहे. A is equal to F M.
आणि हे आपण सायकल चालवताना अनुभवतोच. जास्त जोर लावला की सायकल पटकन वेग घेते, म्हणजे जास्त बल, जास्त त्वरण.
हो, एफ प्रपोर्शनल ए. जास्त जोर म्हणजे जास्त बल, त्यामुळे जास्त त्वरण आणि वेगात जलद वाढ.
मग जर बल लावलंच नाही तर काय? त्वरण शून्य. मग वस्तूचं काय होतं? इथे येतो न्यूटनचा पहिला नियम. काय आहे तो? त्याला जडत्वाचा नियम का म्हणतात?
पहिला नियम सांगतो की जर वस्तूवर बाहेरून कोणतंही असंतुलित बल लावलं नाही तर स्थिर वस्तू स्थिरच राहते आणि गतिमान वस्तू त्याच वेगाने सरळ रेषेत गतिमान राहते. याला जडत्वाचा नियम म्हणतात, कारण जडत्व म्हणजे इनर्शिया हा वस्तूचा गुणधर्म आहे. वस्तू स्वतःहून आपली अवस्था बदलू शकत नाही, ती बदलाला विरोध करते. हा नियम याच जडत्वाबद्दल सांगतो.
याचं उदाहरण दिलंय बघा, चालत्या बसमधून उतरताना आपण पुढे का फेकले जातो?
हो, हे आहे गतीचं जडत्व. बसमध्ये आपलं शरीर पण बसच्या वेगाने पुढे जात असतं. आपण पाय जमिनीवर टेकवतो तेव्हा पाय थांबतात, पण वरचं शरीर?
ते अजून पुढे जायच्या प्रयत्नात असतं, म्हणून तोल जातो.
बरोबर. तसंच पंख्याचं उदाहरण. स्विच बंद केल्यावर पंखा लगेच थांबत नाही.
हो, थोडा वेळ फिरत राहतो. हे पण जडत्वच.
थांबतात.
छान. आता शेवटचा मुद्दा, कार्य. आपण म्हणतो मी खूप काम केलं, पण भौतिकशास्त्रात कार्य कधी झालं असं म्हणतात? सूत्र काय आहे?
हो, इथे आपल्या रोजच्या बोलण्यातल्या कामपेक्षा थोडा वेगळा अर्थ आहे. भौतिकशास्त्रानुसार कार्य वर्क तेव्हाच होतं जेव्हा बल फोर्स लावल्यामुळे वस्तूचं विस्थापन डिस्प्लेसमेंट होतं, तेही बलाच्या दिशेने. सूत्र आहे कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन. डब्ल्यू बरोबर एफ एक्स एस.
म्हणजे जर मी पूर्ण ताकदीने भिंत ढकलली पण ती हललीच नाही, तर कार्य झालं की नाही?
नाही झालं. शास्त्रीयदृष्ट्या कार्य शून्य.
जरी मी खूप थकले तरी?
हो, कारण बल लावलं पण विस्थापन एस शून्य आहे.
न्यूटन मीटर म्हणजेच जूल, बरोबर.
हम्म.
तर कार्य झालं दहा जूल.
मस्त.
तर आज आपण अंतर, विस्थापन, चाल, वेग, त्वरण, बल, जडत्व आणि कार्य या सगळ्या संकल्पना अगदी व्यवस्थित समजून घेतल्या. प्रश्नोत्तरांमुळे अजून सोपं वाटलं.
अगदी. आणि या सगळ्या कशा एकमेकांशी जोडलेल्या आहेत हे पण पाहिलं. बल, त्वरण, वेगात बदल, विस्थापन, कार्य हा एक प्रवाह आहे हे समजलं की गोष्टी सोप्या वाटतात.
खरंय. जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण आज बहुतेक वेळा आदर्श परिस्थिती गृहीत धरली, म्हणजे घर्षण नाही, हवेचा विरोध नाही असं मानलं. पण खरं तर जगात हे सगळं असतंच की.
हम्म.
जमिनीचं घर्षण, हवेचा अडथळा.
ही बलं आपण चर्चा केलेल्या नियमांवर आणि वस्तूंच्या हालचालींवर कसा परिणाम करत असतील? म्हणजे सायकल पॅडल मारायचं थांबवलं की ते हळू होऊन थांबते, ते याचमुळे ना?
हो. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.